पंढरपूर मंगळवेढ्यात अडुसष्ट पॉईंट सत्त्याण्णव टक्के मतदान. दोन हजार एकवीस पोटनिवडणुकीच्या तुलनेत वाढलेला टक्का कोणाच्या फायद्याचा? पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघासाठी अडुसष्ट पॉईंट सत्त्याण्णव टक्के मतदान झाले असून ती गेल्या दोन हजार एकवीसच्या तुलनेत तब्बल अडीच टक्क्याने वाढली आहे. गेल्या निवडणुकीत सहासष्ट पॉईंट पंधरा टक्के मतदान झाले होते. हा वाढलेला टक्का कोणाच्या फायद्याचा ठरणार याची उत्सुकता वाढली आहे. दरम्यान भाजपकडून समाधान आवताडे, राष्ट्रवादी शरद पवार पक्षाकडून अनिल सावंत, काँग्रेसकडून भगीरथ भालके यांनी ही निवडणूक अत्यंत प्रतिष्ठेची केली होती. मंगळवेढा तालुक्यात सकाळच्या वेळेस अत्यंत कमी नागरिक मतदानासाठी येत होते. दुपारनंतर मात्र गर्दी होऊ लागली होती. काही गावात रात्री आठ वाजेपर्यंत लोक लाईनमध्ये उभे होते. दरम्यान अनेक गावांमध्ये अत्यंत चुरशीने मतदान झाले आहे. तर दोन हजार एकवीसच्या पोटनिवडणुकीच्या तुलनेत तब्बल अडीच टक्के मतदान वाढले असून त्याचा फायदा कोणाला होणार हे उद्याच्या तेवीस नोव्हेंबरला समजणार आहे. सांगोला मतदारसंघात सर्वाधिक मतदान त्र्याहत्तर पॉईंट एकोणसाठ टक्के मतदान झाले असून सोलापूर शहर मध्य मतदारसंघात सर्वात कमी म्हणजे त्रेपन्न पॉईंट छप्पन्न टक्के मतदान झाले आहे. दरम्यान सोलापूर जिल्ह्यातील मतदानाची ही आकडेवारी सायंकाळी सहापर्यंतची आहे. त्यानंतर झालेल्या मतदानामुळे या टक्केवारीमध्ये वाढ होऊ शकते. त्यामुळे गेल्या निवडणुकीच्या तुलनेत वाढ होणार हे निश्चित आहे. सोलापूर जिल्ह्यातील एकूण अडतीस लाख अठ्ठेचाळीस हजार आठशे एकोणसत्तर मतदार होते. त्यापैकी पंचवीस लाख सतरा हजार तीनशे चौऱ्याहत्तर मतदारांनी आज मतदानाचा हक्क बजावला आहे. यामध्ये तेरा लाख सतरा हजार तीनशे चौसष्ट पुरुष मतदार तर अकरा लाख नव्याण्णव हजार नऊशे बारा महिला मतदारांचा समावेश आहे. त्यामुळे महिलांनी मोठ्या प्रमाणात म्हणजे पुरुषांच्या बरोबरीने मतदान केल्याचे स्पष्ट होते. जिल्ह्यातील अकरा मतदारसंघातून एकशे चौऱ्याऐंशी उमेदवार विधानसभा निवडणूक लढवित आहेत. त्यामुळे ग्रामीण भागातील मतदानाची टक्केवारीत वाढ झाल्याचे साधारणपणे सांगण्यात येत आहे. विशेषतः जिल्ह्यातील अनेक केंद्रांवर महिला मतदारांची मोठी रांग दिसून येत होती. सकाळच्या सत्रात थंडीचे प्रमाण होते, त्यामुळे शहरी मतदान केंद्रांवर तुरळक गर्दी दिसून येत होती. मात्र ग्रामीण भागात सकाळपासून रांगा दिसत होत्या.